ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाच्या सेवा पंधरवडा अभियानांतर्गत शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. भाजप शहरामधील पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक तसेच कार्यकर्त्यांनी ST stand परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आणि अण्णाभाऊ साठे चौक इथे हाती झाडू घेत परिसराची स्वच्छता केली आहे. या अभियानादरम्यान शहर अध्यक्ष धनराज कोथंबिरे यांनी माहिती देताना म्हटलंय की सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत पुढील काही दिवस विविध ठिकाणी असे स्वच्छता अभियान राबवले जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्तानं सर्व पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा देत त्यांचा आदर्श घेऊन समाज उपयोगी कार्य करण्याचा संकल्प केलाय. दरम्यान मोदींच्या वाढदिवसानिमित्तानं राबवलेला स्वच्छतेचा हा उपक्रम स्तुत्य असल्याचे नागरिकांचं मत आहे. मात्र असे उपक्रम फक्त वाढदिवसापुरतेच मर्यादित न राहता दररोज पालिका आणि इतर संस्थांच्या माध्यमामधनं असे उपक्रम राबवले गेले पाहिजे, तर स्वच्छ भारत सुंदर भारत हे अभियान अधिक प्रभावीपणे यशस्वी होईल अशी अपेक्षा देखील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
आज आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य यांनी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या सेवा पंधरवाडा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे. आज लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीगोंदा शहर मंडलचे सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, सर्व ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने आज श्रीगोंदा शहर स्वच्छता अभियान या ठिकाणी आम्ही या ठिकाणी राबवलं आहे. असा की अजून पुढचे 15 दिवस असाच भारतीय जनता पार्टीने सेवा पंधरवड्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, त्याचबरोबर मॉर्निंग मॅरेथॉन स्पर्धा असतील, वृक्षारोपण कार्यक्रम असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असेल, असे हे 15 दिवसाचे सेवा पंधरवड्यामध्ये कार्यक्रम आपण घेणार आहोत. आज पहिला दिवस असल्यामुळं श्रीगोंदा शहर या ठिकाणी बस स्टँड परिसर असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असेल, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे चौक असेल, हे स्वच्छता अभियानमध्ये आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. माझ्यासमवेत भारतीय जनता पार्टीचे सर्व या ठिकाणी पक्षाला मानणारे सर्व कार्यकर्ते, सर्व माजी नगरसेवक या ठिकाणी उपस्थित राहिलेत. मी या आपल्या माध्यमातून आपले लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि राज्याचे माजी मंत्री आदरणीय बबनदादा पाचपुते आणि तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाने देशभर सेवा पंधरवडा या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानिमित्ताने आज आपल्या श्रीगोंदा शहरातील सर्व नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक, तरुण कार्यकर्ते या स्वच्छता मोहिमेमध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सर्वांच्या वतीने आज आपण या ठिकाणी स्वच्छता मोहीम ST stand, त्याचबरोबर आंबेडकर भवन या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. पुढचे 15 दिवस हा कार्यक्रम 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. खरं म्हणजे मोदीजींनी देशामध्ये तर आपलं काम केलंच, पण परदेशामध्ये सगळ्या राष्ट्रांमध्ये त्यांनी आज आपला देश तिसऱ्या क्रमांकावरती आणलेला आहे. आणि गेली 11-12 वर्ष 11-12 नंबरवरती असलेला देश आज चौथ्या क्रमांकावरती, पाचव्या क्रमांकावरती आणून ठेवलेला आहे. तेव्हा असे हे पंतप्रधान आपल्याला ज्या चांगले लाभलेले आहेत, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊयात. आपल्या या मतदारसंघाचे माजी आमदार बबनदादा पाचपुते, तर सध्याचे आमदार विकीदादा पाचपुते यांच्या वतीने आणि आपणा सर्वांच्या वतीने मी नरेंद्रभाई मोदींना लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सांगतो.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांचा 75वा वाढदिवस, त्यानिमित्त प्रथमतः मी सर्व श्रीगोंदा शहराच्या वतीनं व श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. तसंच या सेवा पंधरवाड्यानिमित्त जे भारतीय जनता पार्टी श्रीगोंदा शहर नगर तालुका यांच्या वतीने जो सेवा पंधरवाडा उपक्रम राबवला आहे, त्याच्यामधील प्रथमतः आज स्वच्छता अभियानाचा प्रकल्प राबवला होता. त्यानिमित्त श्रीगोंदा बसस्थानक असेल, अण्णाभाऊ साठे चौक असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या या ठिकाणी स्वच्छता मोहीम आयोजित केली. या कार्यक्रमानिमित्त सर्व माझे सहकारी मित्र आणि या शहराचे नगरसेवक व विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील या स्मारकामध्ये किंवा अण्णाभाऊ साठे या स्मारकामध्ये आपण जी स्वच्छता मोहीम राबवली त्याबद्दल मी सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं हार्दिक असं स्वागत करतो. आणि या तालुक्याच्या वतीनं तसंच या तालुक्याचे माजी मंत्री आदरणीय बबनदादा पाचपुते व या तालुक्याचे विद्यमान आमदार विक्रम भैया पाचपुते यांच्या वतीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांना लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.